हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्हाला ही आंब्यांची आडी वगैरे दिसत असेल, प्लस इकडे हे जे आंबे आहेत ते आपले पिकलेले आहेत. तर आपला आजचा जो टॉपिक आहे तो खूप छान आहे आणि आंब्यांवरतीच आहे. जसं की मी आत्तापर्यंत जे काही आंब्यांचे व्हिडिओ टाकले आहेत त्याच्यावर चांगला रिव्ह्यू आला आहे, सो याच्यावर पण येईल. पण त्याआधी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. तर कोकण म्हटलं की कोकणामध्ये खूप काही असे प्रकार आहेत ज्या प्रकारे आंबे पिकवले जातात किंवा वेगवेगळ्या पद्धती आहेत. जसं की त्याला तुम्ही एक नाव देऊ शकता की नैसर्गिकरित्या तुम्ही कशाप्रकारे आंबे पिकवू शकता, कुठल्या पद्धती वापरू शकता. तर त्यातलीच एक पद्धत म्हणजे ही आहे जी आडी टाकली जाते, पेंड्याची आडी म्हणतात त्याला. त्याच्यामध्ये आंबे पिकवले जातात. त्याच पद्धतीने ही पण एक नैसर्गिकच आपली पद्धत आहे ज्याच्यामध्ये आंबे आपण असे लावून ठेवलेले आहेत एका रूममध्ये. आणि तुम्हाला माहिती असेल रूममध्ये जर पूर्ण खिडकी आपली जर असेल तर खिडकी बंद करून जर तुम्ही असे रूममध्ये आंबे जर लावलेत ना तर चांगले पिकतात. जेणेकरून आता कशी उष्णता आहे, उष्णता जास्त आल्यामुळे आंब्यांचं जे पिकणं असते, पिकायची जी प्रोसेस असते ती लवकर होते. आता तुम्ही ते बघू शकता, हे सगळे आंबे आता पिकायला लागले. मी आणले होते तेव्हा एकदम हिरवे होते आणि आता बघू शकता बऱ्यापैकी पिकले आहेत आणि कुठलेही आपण केमिकल नाही लावलं आहे किंवा काही नाही. सो ही पण जी पद्धत आहे ती पण एक नैसर्गिकच पद्धत आहे. तर आज आपण याच्यावरतीच बोलणार की कशाप्रकारे तुम्ही आंबे पिकवू शकता, त्याच्या पद्धती काही आहेत आणि कोकणामध्ये कोणती पद्धत जास्ती प्रेफर केली जाते जी आंबे पिकवण्यासाठी, ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, केशरचे आंबे आपले मस्तपैकी इकडे पिकायला स्टार्ट झाले आणि इकडे आहे आपली आडी. तर आडी मोस्टली मी खूप दिवस म्हणजे एक 4 ते 5 दिवस झाले असेल आडी हे आंबे टाकलेले आहे. बघा, थोडा कलर पण उजळलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे आडी टाकलेली आहे. तर आडी टाकण्यामागेचं कारण काही आहे की आंबे आपले लवकर पिकावे. काही आंबे जे असे असतात जेणेकरून एक एक्झाम्पल तुम्ही घ्यायला झालं तर तुम्ही हापूस आंबा घेऊ शकता. हापूस आंबा पटकन पिकत नाही, त्याला तुम्ही असं आडीमध्येच टाकावं लागतं. शक्यतो तुम्ही बघितलं असेल जेव्हा जे मोठमोठे बागायतदार असतात ते जेव्हा प्रोडक्शन करतात ते जे आंबे असतात ते आडीमधून म्हणजे पेंड्याच्या आड्या असतात, मोठमोठे असे बॉक्स असतात जे ह्याच्यापासून बनवलेले असतात, लाकडापासून, त्याच्यामध्ये पेंड्याचा वापर करतात. तुम्ही बघितलं असेल तर त्याच्यामध्ये पेंडा असतो, तर पेंड्यामध्ये उष्णता खूप मोठ्या प्रमाणात असते आणि त्याच्यामुळे ते पेंड्याचा जास्ती वापर करून ते आंबे ठेवतात आतमध्ये आणि फूल एकदम आतमध्ये पेंडा टाकतात जेणेकरून ते आंबे थोडे पिकावे यासाठी. आणि ही जी प्रोसेस आहे ती चांगली आहे आणि चांगली पद्धत आहे. नैसर्गिकरित्या पिकवलेले आंबे आहेत ते.
आता तुम्हाला माहिती असेल, असे खूप बागायतदार आहेत जे भेसळसुद्धा करतात. त्यांना लवकरात लवकर आंबा काढून पिकवायचा असतो. मग ते पिकवण्यासाठी मग खूप सारे असे केमिकल्स वापरतात. जसं की आता केळी पिकवण्यासाठी पण एक केमिकल्स वापरतात, त्याच पद्धतीने आंबे पिकवण्यासाठी पण खूप सारे असे केमिकल्स आहेत. फक्त आंबा त्या पाण्यामधून काढायचा आणि साईडला ठेवायचा आणि म्हणजे त्या पाण्यामध्ये ते केमिकल मिक्स केलं जातं आणि त्याच्यानंतर मग ते आंबे त्याच्यात बुडवले जातात आणि बाहेर काढले जातात. पण हे जे आंबे तुम्ही जर असे पिकवलेत ना, तर खायला पण एकदम छान वाटतात. आणि ते जे आंबे असतात जे ह्याच्यामधले केमिकल्समधले, तुम्हाला लगेच कळेल त्याची चव पण किंवा त्याचं जे दिसणं असतं हे कसे आता तुम्हाला दाखवते. हा बघा आंबा, हा आंबा एकदम छान असा पिकलेला आहे आणि ह्याचा जो वास पण खूप छान येतो आहे. तर तुम्ही हा जर आंबा बघितलात आणि तुम्ही मार्केटमधला तुम्ही जर आंबा आणून बघितला तर त्याच्यामध्ये खूप डिफरन्स असतो. दिसण्यामध्ये डिफरन्स असतो, सालीमध्ये डिफरन्स असतो, चवीमध्ये तर खूप सारा डिफरन्स असतो. तुम्ही जितक्या नैसर्गिकरित्या आंबे पिकवाल, थोडा वेळ लागतो पण त्याचा जो गोडवा आहे तो खूप छान लागतो. तर अशा पद्धतीने आंबे पिकवले जातात. मोस्टली पद्धत जी कोकणामध्ये जास्तीत जास्त केली जाते ती म्हणजे ही आहे आडी. आणि बघा, म्हणजे आत्तापासूनच नाही, खूप आधीपासून ही पद्धत चालत आलेली आहे. आणि हे अशाच मोठमोठे हारे असतील, तुम्हाला हारे माहिती असेल कोकणामध्ये जर तुम्ही कधी आलात तर हारे बघायला मिळतील तुम्हाला. असे टोपल्यांचाच एक प्रकार असतो, पण ते साईजने खूप मोठा असतात. ही बघा, ही पण एक टोपलीच आहे. त्या आपण टोपलीमध्ये मस्तपैकी आडी टाकलेली आहे. बघा, मी वरती पेंडा लावलेला आहे, खाली पेंडा टाकलेला आहे, त्याच्या आतमध्ये हे आंबे ठेवले आहेत. आणि यांचा कलरसुद्धा बघा थोडाफार उजळलेला आहे. तर सांगायचं उद्दिष्ट फक्त एवढंच आहे की कोकणामध्ये अशा खूप पद्धती आहेत. काही आंबे असे ना गुंडाळून वगैरे पण ठेवले जातात किंवा काही आंबे असे गोंत्यावरती लावले जातात, जेणेकरून मी पण गोंत्यावरती लावले आहे. गोंत्यामध्ये सुद्धा हीट खूप असते, त्याच्यामुळे आंबे विकण्यास मदत होते. आणि दुसरी म्हणजे पद्धत म्हणजे ही आहे, ज्याच्यामध्ये आपण आटी घातलेली आंब्यांची पेंड्यामध्ये. आणि पेंडाने बघा, मी मगाशी दाखवल्याप्रमाणे बऱ्यापैकी आपले जे आंबे आहेत ते मस्त पिकलेले आहेत, म्हणजे थोडे आता पिकाला सुरुवात झालेली आहे. पण मगाशी सांगितल्याप्रमाणे की जसं की जे हे असतात म्हणजे आंबे विकणारे जे माणसं असतात त्यांच्याकडे ते केमिकल्स असतात आणि केमिकल्समध्ये ते केमिकल वापरून आंबे पिकवले जातात, जेणेकरून पटकन मार्केटमध्ये जावे ह्यासाठी. पण त्याची आंब्याची चव एवढीच चांगली नाही लागत. त्याच्यामुळे आता आंब्यांचा रेट थोडा घसरला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला शेकड्यावरती वगैरे आंबे मिळतात. तर तुम्ही आंबे ते केमिकल्समध्ये, आता जर तुम्ही मेडिकल्समध्ये जरी गेलात तरी ते केमिकल्स उपलब्ध आहे, तुम्ही तिथून वापरून ते तुम्ही लवकरात लवकर आंबे पिकवू शकता. पण त्याचा जो गोडवा आहे, त्याची जी चव आहे, त्याच्यामध्ये खूप फरक पडतो. त्याच्यामुळे तुम्ही ही पद्धत प्रेफर करू शकता. आणि ऑलमोस्ट तुम्ही जर कोकणातले असाल तर तुम्हाला माहितीच आहे की कशाप्रकारे आंबे पिकवले जातात. आणि दुसरी म्हणजे असं नाही की कलमाचेच आंबे किंवा जे काही आपण कलमी आंबे आणतो, हापूस, तोच ह्याच्यामध्ये पिकवलं जातं असं काही नसतं. ह्याच्यामध्ये तुम्ही बिटक्यासुद्धा पिकवू शकता, जेणेकरून ते बिटक्या पण छान लागतात. आम्ही बिटक्या पण ह्याच्यामध्येच पिकवतो, त्या पटकन पिकतात, कारण की त्या छोट्या असतात, त्यांचं आकारमान छोटं असतं आणि चांगला तयार असतं, तर पटकन पिकतात. आता हा आंब्यांचा आकार मोठा असल्यामुळे यांना थोडा टाईम लागतो. त्याच्यामुळे काही गोष्टींना म्हणजे काही वस्तूला किंवा जसं पिकायला वेळ लागतो त्या पद्धतीने आंब्यांनासुद्धा टाईम लागतो. प्रॉपर रेडी आंबा असेल तर पिकतो लवकर. आता हे बघा, इथे आपल्याकडे हापूस पण आहे. मगाशी मी हापूस पण दाखवलं आहे, तर हापूस पण बघा किती चांगला पिकलेला आहे. आणि तुम्हाला जर ह्याच्यावरचे डाग दिसतात ना, ते डाग कसले आहेत, तर ते चिकेच आहेत. चीक जो येतो त्याच्यातून ते डाग आलेले आहेत, पण चांगले आहेत आंबे, अजिबात सालीला वगैरे खराब एकही तुम्हाला ह्याच्यामध्ये खराब भेटणार नाही आंबा. आणि कसं असतं, आंबे म्हटलं की एखाद दुसरा आंबा कुसतो, त्याबद्दल नाही, पण ते एक एक नैसर्गिक आहे ते, त्याच्यामुळे थोडेफार हे होतं. असं नाही की सगळेच आंबे कुसतात, पण जर कुसलेला आंबा दिसला की लगेच काढून टाकायचा, जेणेकरून मग साईडचा आंबा असतो ना, त्याला पण ती लागण होते आणि आंबा खराब होतो. तर म्हटलं की तुम्हाला पण दाखवावे की कशा पद्धतीने आंब्यांच्या आडी वगैरे घातली जाते. हे बघा, सो मी माझ्या पद्धतीने आडी घातलेली आहे. थोडे जास्ती आहे त्याच्यामध्ये आंबे, एका ह्याच्यातच केले आहेत, कारण की याच्यामध्ये थोडे कोवळे आहेत. त्याच्यामुळे म्हटलं की आपण बाहेर ठेवण्यापेक्षा, चोरमटून जाण्यापेक्षा तुम्ही आतमध्ये पण असे ठेवू शकता. तसेच मी आतमध्ये पण ठेवलं आहे आणि त्याच्यावरती हा एक हे बघा गोंता आहे, तो टाकून ठेवतो आहे. तर तुम्हीसुद्धा जर आता आंबे घेत असाल तर नक्की तुम्ही ह्याच्यामध्ये पेंड्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. जरी विकत घेत असाल तरी ते पेंडा मिळतो, त्या पेंड्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. आणि आता शेकड्यावर आंबे मिळतात, रेट कमी झाला तर तुम्ही असं पण ठेवून मस्तपैकी पिकवू शकता. बघा, मी याच पद्धतीने इथं आम्ही दरवर्षी आम्ही असंच ठेवतो. कधी कधी वाटलं तर मग अशा आडी हलतो, त्याच्यामध्ये ठेवतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. आणि अजून पाऊस म्हणजे असा काही मोठा पाऊस पडायला लागला नाही आहे, तर तुम्ही आंबे खाऊ शकता. ह्या आंबे विकत, कारण की खूप म्हणजे हा जो फळ आहे तो वर्षातून एकदा येणार आहे बाकीच्या फळांपेक्षा, तर तुम्ही ते आंबे घेऊ शकता. तर नक्की तुम्ही पण ह्या पद्धतीने आंबे पिकवू शकता. दोन पद्धती आहेत मगाशी सांगितल्याप्रमाणे. एक म्हणजे तुम्ही पेंड्यामध्ये आडी लावू शकता, मोठ्या भांड्यामध्ये पण तुम्ही आडी लावू शकता. भांडं म्हणण्यापेक्षा तुम्ही टोपल्या वगैरे असतात त्या टोपल्यांमध्ये तुम्ही लावू शकता. आणि असे पण तुम्ही रूममध्ये मस्तपैकी खाली गोंते घालायचे आणि असेच मस्तपैकी लावून ठेवायचे. अशा ह्या पद्धती आहेत कोकणामध्ये केल्या जातात नैसर्गिकरित्या आंबे. सो आपण काही केमिकल वगैरे लावलेलं काहीच नाही आहे, एकदम तसेच लावलेले आहेत त्या पद्धतीने. आता तुम्हाला थोडे विस्कटलेले दिसतील तर त्याचं कारण आहे जसं आपण जेवणाच्या वेळी आंबे कापतो तर ते शोधताना थोडे पुढे मागे होतात, खाली पडतात. त्याच्यामुळे ते तुम्हाला असे व्यवस्थित म्हणजे काही तुम्हाला व्यवस्थित दिसतील, पण काही असे पडल्यासारखे दिसतील, तर ते काढताना तसे झालेले आहेत. पण ओव्हरऑल आंबा एक नंबर आहे आणि तुम्ही अशा पद्धतीने जर पिकवलात ना, एक नंबर. पण आंबा तयार हवा. जर आंबा एकदमच कोवळा असेल तर पिकणार नाही लवकर, खूप दिवस जाणार. आडीत जरी टाकला तरी ते चोरमाटणार. तर बघा, आपली आडी पण इकडे आहे, कलर पण मस्तपैकी चेंज होते आपल्या आंब्यांचा. बघा, सो 8 एक दिवसात मस्तपैकी पिकणार आणि आडीतल्या आंब्यांना थोडा वेळ लागतो. कम्पेअर टू जर तुम्ही कम्पेअर केलं केमिकल्समधले, तर केमिकल्समध्ये खूप सारे असे आतमध्ये केमिकल्स ॲड केलेले असतात, त्याच्यामुळे आंब्याची जी पिकायची जी प्रोसेस असते ती फास्ट असते. तर त्याच्यामध्ये कम्पेअर केलं तर तुम्ही जरी ते लवकर पिकले तरी जर तुम्ही आडीतल्या आंब्यांचं जर हे केलं तर जे त्याच्यात जी जेवढी चव नसेल तेवढी या पिकलेल्या आंब्यामध्ये चव असते आडीच्या आंब्यामध्ये. तर थोडा वेळ जातो आणि तुम्हाला माहिती असते कुठलंही फळ असं कष्टाचं फळ असेल ते तुम्हाला खूप कष्ट केल्यानंतरच पिकतं. त्या पद्धतीने आंबा पण असं आहे की खूप वेळ जातो आंबे पिकायला, पण त्याचा जो गोडवा आहे तो खूप छान लागतो आडीतल्या आंब्यांचा. त्याच पद्धतीने म्हणजे जे आपले केमिकलमधले आंबे असतात तेवढे चवीला खास नसतात जेवढे आडीतले असतात. त्यांची जर पिकण्याची जी प्रोसेस आहे ती लवकर आहे, पण ह्याची पिकण्याची प्रोसेस आहे ती हळू आहे, पण ह्याच्यात गोडवा आहे, त्याच्यामध्ये गोडवा नाही आहे. म्हणजे थोडक्यात म्हणजे गोड असतात आंबे, पण त्या पद्धतीने चव नाही लागत जेवढ्या आडीतल्या आंब्यांची चव लागते. तर चला, असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. मी थोडक्यात तुम्हाला सांगितलं की कशा पद्धतीने कोकणामध्ये आडी घातली जाते, तिचं महत्त्व काय आहे, सगळं सांगितलेलं आहे मी. तर चला, खूप गरमी होते कारण की पाऊस वगैरे उठला त्याच्यामुळे. तर आता आपण इथे थांबतोय, असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.